वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी इचलकरंजीत आणखी 121 CCTV कॅमेरे बसविणार, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव. वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी सेफ सिटी योजना अंतर्गत इचलकरंजी शहरात जवळपास 248 CCTV कॅमेरे बसविण्यात आले, परंतु नानाविध कारणांनी हे CCTV सध्या बंदच आहेत. ही CCTV यंत्रणा पुनश्च कार्यान्वित करण्यासह तिसऱ्या टप्प्यांतर्गत आणखी 250 CCTV बसविण्यास प्रशासकीय मान्यता मिळेल, तर जिल्हा नियोजनच्या निधीतून दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत 121 CCTV बसविण्यात येणार असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी दिली. शहर आणि परिसरात वाढत चाललेली गुन्हेगारी रोखण्यासाठी इचलकरंजी शहरात सेफ सिटी योजनांतर्गत 248 मुख्य चौकांसह विविध ठिकाणी CCTV बसविण्यात आले आहेत. यापैकी बहुतांशी CCTV विविध तांत्रिक कारणास्तव बंद पडले आहेत. गुन्हेगारी रोखण्यास, प्रलंबित गुन्हे उघडकीस आणण्यासाठी या CCTVची फार मोठी मदत मिळत होती. अयोध्यानगर येथील बंगल्यातील चोरीचा छडा लावण्यात CCTVची मदत झाली आहे. एकूणच गुन्हेगारी रोखणे, सुरक्षिततेच्या दृष्टीने CCTVची गरज आहे. त्यामुळे तिसऱ्या टप्प्यात शहरात आणखी 250 CCTV बसविण्यासाठी प्रशासकीय मान्यता मिळावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्याला मान्यता मिळाल्यानंतर आणि जिल्हा नियोजन समितीने दलित वस्ती सुधार योजनेतून 121 CCTV बसविण्यास मान्यता दिल्यावर शहरात आणखी 371 CCTV बसविण्यात येणार आहेत. वाढत्या गुन्ह्यांमध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा सहभाग दिसून येत असल्यामुळे रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर आता तिसऱ्या डोळ्याची करडी नजर ठेवली जाणार असल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी सांगितले. यावेळी पोलीस उपाधीक्षक विक्रम गायकवाड, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड उपस्थित होते.
सदरचे CCTVची संख्या ही जवळपास 250च्या आसपास आहे आणि ते कार्यान्वित करण्यासाठी मोठा निधी त्या ठिकाणी आवश्यक आहे. तर त्याच्या बाबतीत प्रपोजल त्या ठिकाणी पाठवण्यात आले शासनाकडे, मंजूर होताच तात्काळ ते सुरू करण्यात.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.